नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज वट सावित्री पौर्णिमा आहे आणि याच निमित्तानं फलटण शहरातील माळजाई मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी फलटण शहरातील शेकडो महिला या ठिकाणी वटसावित्री निमित्त वटवृक्षाची पूजा करण्यासाठी आलेल्या आहेत. जन्मोजन्मी अगदी सात जन्मी हाच पती मिळावा अशा प्रकारची या ठिकाणी वटपौर्णिमेच्या निमित्तानं पूजा करून या ठिकाणी मागणी केली जाते. या ठिकाणी शेकडो महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं वटपौर्णिमेचं महत्व काय असतं आणि काय त्यांच्या भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. अनेक महिला आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी महिला या धागा हातात घेऊन या ठिकाणी वटवृक्षाला या ठिकाणी तुमचं नाव सांगा.
मनीषा इनामदार.
कुठून आला तुम्ही नेमकं? फलटण शहरातून?
फलटण. फलटण शहरातून.
कुठून पण नेमकं कुठून आला?
कसबा पेठ, ब्राह्मण गल्ली, फलटण.
काय सांगाल वटपौर्णिमेच्या निमित्तानं?
काय आता जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठीच हे व्रत आहे.
काय एक उखाणा घ्या आपल्या पद्धतीच्या.
चित्रकाराच्या कुंचल्यातून उधळले जातात सप्तरंग, सूर्यकांत रावांचं नाव घेते वटपौर्णिमेचा मंगल प्रसंग.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
उर्मिला पोतनीस, फलटणमधून, बुधवार पेठमधून आले.
घ्या उखाणा घ्या.
सत्यवान सावित्री नमन करते तुला, उमेशरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या संख्येनं माळजा येथील या वटवृक्षाची पूजा करण्यासाठी या फलटण शहरातील महिला भगिनी या ठिकाणी आल्या आहेत. आणखीन काही महिला भगिनी आल्या आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. तुमचं नाव सांगा.
स्नेहल देशपांडे.
कुठून आला तुम्ही?
फलटण मधून.
बर बर काय घेताय हो का नाही?
देवा देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, ऋषिकेश राव माझे पती, मी त्यांचे अर्धांगिनी.
धन्यवाद.
रेखा अरविंद निकम, सौ सुरेखा अरविंद निकम.
किती वर्ष लग्नाला आले तुमच्या?
55.
काय सांगाल वटपौर्णिमेनिमित्त?
काय, हाच पती जन्मजन्मी मिळून.
काय एखादा उखाणा घेताय?
हा.
उखाणा एखादा घेताय?
ऋषीच्या शापाने अहिल्या झाली शिळा, अरविंदरावांचं नाव घेते, लावणी कुंकुवाचा टिळा.
धन्यवाद. सांगा.
कामिनी दिलीप पोळ.
कुठून आलाय?
मी फलटणमधूनच आले, आमचं गाव देवापूर आहे.
बर बर
सातारा जिल्हा.
काय उखाणा घ्या एखादा.
अच्छा. उखाणा घ्यायचंय होय?
इकडे बघून घ्या.
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे आणि दिलीप पोळांचं नाव घेते वडाच्या पुढे.
धन्यवाद.
रुपाली संतोष नलवडे.
कुठून आलाय?
फलटण.
बर बर एक काय सांगाल वटपौर्णिमेच्या निमित्त? किती वर्ष लग्नाला?
आता लग्नाला माझे 24 वर्ष झाली.
बर बर एखादा उखाणा घ्या.
उखाणा का?
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि संतोषरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
धन्यवाद.
बबनराव कुलथे.
हा.
Phaltan.
बर बर, काय सांगाल, किती वर्ष लागणार?
27.
बर बर, घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, बबनरावांचं नाव घेते आहे वटपौर्णिमेच्या दिवशी.
धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
माझं नाव हेमलता.
संपूर्ण सांगा.
हेमलता रामचंद्र रानवर.
कुठून आलाय?
फलटण मधून.
किती वर्ष लग्न झाले?
36.
हा, घ्या.
झुंझुन जुन्यात पाय टाकती पुण्यात, पुण्याचा बाजार, म्हशी किती हजार, लांब लांब शिंगाच्या, आठशार दुधाच्या, दुधाचा करते खवा आणि रामचंद्राच्या जीवा पाहते फलटणची हवा.
धन्यवाद. तुमचा ते?
दिशा विवेक भरते.
किती वर्ष झाले लग्नाला?
20.
काय सांगाल वटपौर्णिमेनिमित्त?
काय नाही, दरवर्षी यायचं वटपौर्णिमेला.
काय मागणी केली?
हाच नवरा मिळावा.
घ्या, उत्पन्न घ्या.
सगळ्या मैत्रिणी आहेत खूप हौशी, आलेल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत खूप हौशी, विवेकरावांचं नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.
वट पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवरती लायन्स क्लब ऑफ फलटण आणि माळजाई मंदिर समितीच्या वतीने या ठिकाणी वटवृक्षाच्या खाली या ठिकाणी कट्टा बांधण्यात आला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या सर्व महिला भगिनींना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जो उंच टावर आहे त्यावरतीही एक दिवा बसवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे लायन्स क्लब आणि माळजाई मंदिर समिती यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. वटपौर्णिमेच्या निमित्ताने अगदी सकाळपासूनच या ठिकाणी महिलांनी गर्दी केलेली आहे आणि आपण पाहू शकता मोठ्या संख्येने माळजा येथील मंदिरासमोर असलेल्या या वटवृक्षाच्या पूजा करताना आपण सर्व महिला, फलटण शहरातील या सर्व महिला भगिनी आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी माळजाई मंदिर फलटण.